नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, दहा जुलै दोन हजार चोवीस बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता, मनोज जरांगेचा धनंजय मुंडेंच्या मुंडे यांच्यावर जातीवादाचा आरोप, तर गिरीश महाजन यांना जामनेरची धमकी. त्यानंतरची न्यूज बघा महत्त्वाची, माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीचा आर्थिक भुर्दंड टाळण्यासाठी बँक सरसावली, सुरू होणार झिरो बॅलन्स खाते. त्यानंतरची न्यूज बघा, कोकणातील कोकणातून पश्चिम महाराष्ट्रात जाणारी वाहतूक ठप्प, फोंडा घाट केला बंद, वाहनाच्या लांब रांगा. त्यानंतरची न्यूज बघा, तोरंगण घाट बनलाय मृत्यूचा सापळा, पाच वर्षात तेरा जीवघेणे अपघात, दहा जणांचा मृत्यू. त्यानंतरची न्यूज बघा, जळगाव न्यूज, दोन मिनिटात दोन हजार दोनशे बावीस वृक्षांची लागवड, सामाजिक संघटनांचा स्तुत्य स्तुत्य उपक्रम. त्यानंतरची न्यूज बघा, टाटा मोटर्सच्या जागतिक विक्रीत दोन टक्क्यांनी वाढ, एप्रिल जूनमध्ये तीन पॉईंट एकोणवीस एकोणतीस लाख वाहनांची झाली विक्री. त्यानंतरची न्यूज बघा, अमेरिकेत उष्णतेचे record break, Death Valley National पार्कात उष्माघाताने पर्यटकाचा मृत्यू, पारा पन्नास अंशाच्या पार. त्यानंतरची न्यूज बघा, सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या राष्ट्राच्या नेत्याने गुन्हेगाराला मिठी मारली, मोदी पुतीन भेटीवर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांची टीका. त्यानंतरची न्यूज बघा, कोकण रेल्वे अपडेट, कोकण रेल्वेची वाहतूक बंद, चार मेल एक्सप्रेस खोळंबल्या, प्रवाशांना नाहक मनस्ताप. त्यानंतर न्यूज बघा, पी एम मोदींना आता रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान, आतापर्यंत सोळा देशांनी मोदींना मोदींचा केला सन्मान. नंतरची न्यूज बघा, गौतम गंभीर यांची टीम इंडियाच्या प्रति प्रशिक्षकपदी अखेर निवड, बी सी सी आयकडून घोषणा. नंतरची न्यूज बघा, भारताचा आफ्रिकेवर दहा विकेटने दणदणीत विजय, मालिका बरोबरीत. त्यानंतरची न्यूज बघा, राज्यात दहा नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालये चालू, शैक्षणिक वर्षात सुरू करण्याचे प्रयत्न, मंत्री हसन मुश्रीफ. त्यानंतरची न्यूज बघा, पुणे जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीत फोटो ते ऑडीची गोडी, I A S अधिकारी पूजा खेडकरची उचलबांगडी. त्यानंतरची न्यूज बघा, शवागृहाच्या दारात संवेदनेचा मृत्यू, अपघातग्रस्ताचा मृतदेह पंचनाम्याविना रात्रभर शवागृहाबाहेरच. त्यानंतरची न्यूज बघा, ओबीसी आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवर सर्वपक्षीय बैठक, सगळे सोयऱ्याचा शासन निर्णय काढू नका, बैठकीत ओबीसी नेत्यांचा सूर, प्रमाणपत्र देणे थांबविण्याचीही मागणी. त्यानंतरची न्यूज बघा, विधान परिषद निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांची जोरदार फिल्डिंग. त्यानंतरची न्यूज बघा, पक्ष सोडून गेलेल्यापैकी परत येण्याबाबतचा मला कोणतेही कोणीही भेटलं नाही, पण जयंत पाटलांना भेटल्याची माहिती आहे, शरद पवार. त्यानंतरची न्यूज बघा, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीला न जाण्याचा विरोधकांचा निर्णय, मागच्या बैठकीत काय झालं ते अधिवेशनात सांगण्याची विरोधकांची मागणी. त्यानंतरची न्यूज बघा, विरोधकांनी आपली राजकीय जात दाखवली: देवेंद्र फडणवीस. तर ह्या होत्या आजच्या म्हणजेच दहा जुलै दोन हजार चोवीसच्या बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.